आई आता याच्यामध्ये वडा घालून घेते. हे बघा मंडळी, मस्त वडे फुगतायत आपले, एकदम टमटमीत फुग्यासारखे फुगलेले आहेत. हे बघा, एकदम आतमधून पण सॉफ्ट आहेत आणि बाहेरची लेअर पूर्ण फुगीर आहे. आतमधून तुम्हाला समजत असेल की केवढे फुगलेले आहेत आणि आतमधून पूर्ण स्पंज सारखे आहेत. हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, पावसाचा सीझन चालू झालेला आहे आणि आता ना आमच्या इथे पण मस्तपैकी एकदम रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि थंडगार वातावरण पसरलेलं आहे. तर मंडळी, आज ना थंडगार वातावरणामध्ये आपण विचार केला आहे की आज मस्तपैकी कोंबडी वडे बनवायचे. काही जण यांना भोकाचे वडे पण बोलतात आणि पावसातून कोंबडी वडे गरमागरम खायची मजाच वेगळी असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण आपण कोंबडी वड्यांची रेसिपी शेअर करणार आहोत. तर मंडळी, इकडे बघताय आई आहे आणि आई आज तुम्हाला कोंबडी वड्यांची रेसिपी शेअर करणार आहे. तर मंडळी, इकडे ना आपण वडे बनवायला सर्व सामग्री एकत्र केलेली आहे आणि आता आपण वडे बनवायला सुरुवात करतोय. तर आई, इकडे काय काय सामग्री घेतलीस?
मी इथे अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेला आहे आणि तो पण ना भराट घ्यायचा असतो तांदळाचा पीठ.
अच्छा.
हा ना आम्ही ना दात्यावर दळलेला आहे, तुम्ही घरघंटीवर दळू शकता.
हो, त्यांना जाडसर जरा दळायला सांगितलं, कारण वड्यांना कसा असा जाडसर भरडच पीठ लागतो, त्याच्यामुळे कसे वडे एकदम फुगीर आणि छान होतात.
हा, जरा जाडसर दळायचा. हो, मस्त फुगतात चांगले.
हा, तर हा तर आपण तांदळाचा पीठ घेतलेला आहे. किती घेतलाय तांदळा?
हा म्हणजे अर्धा किलो होईल.
अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि इकडे काय काय सामग्री घेतले?
एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
हा रवा एक वाटी. हम्म
हा एक वाटी ना पोह्यांची कणी मी घेतली. आम्ही पोहे दळले ना, भाताचे पोहे केले होते, त्यांची कणी राहिली होती ती मी घेतली.
हम्म हम्म
त्याच्याऐवजी ना तुम्ही पोहे घेतले तरी चालतील.
अच्छा, मग ते पोहे भिजवून आपल्याला बारीक.
भिजवून तुम्ही मिक्सरला लावून घ्यायचे.
अच्छा, हे आपण डायरेक्ट कणिक घेतलंय म्हणून आपल्याला पोहे घेण्याची गरज नाही. आणि इकडे काय काय घेतलंय?
इथे ना सफेद डाळ घेतलेली आहे उडदाची अर्धी वाटी.
अच्छा, आणि हा,
इथे 2 चमच मेथी घेतलेली आहे.
आणि हे मंडळी आपल्याला ना आता भिजत ठेवायचं आहे. आई, किती टाइम आपल्याला तरी पण भिजत ठेवायला लागेल?
चांगली भिजली पाहिजे, म्हणजे 2 तास तरी भिजाय पाहिजे.
आणि मंडळी, आता ना थोडासा पाऊस कमी झालेला आहे आणि अचानक म्हणजे वारा सुटायला चालू झालाय बघा, भयंकर वारा सुटलाय आता बघा. एवढं माळ वगैरे सर्व झाडं झुडपे आपल्या इथले हलतायत. तर मंडळी, इकडे बघताय आपल्या इकडे डाळ आणि जी मेथी आहे ती पूर्ण भिजून झालेली आहे. जवळपास 2 तास आपण यांना भिजत ठेवला होता. इकडे सर्व पाणी आपण गाळून घेतोय. तर मंडळी, आता इकडे ना आपण उडदाची डाळ पाट्यावरती ठेवलेली आहे आणि ह्याला पूर्ण ना आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
आता आमच्याकडे ना लाईटी गेल्यात, कारण हवा सुटल्या ना, हवा सुटली ना की लाईट पण जाते आमच्याकडे.
हो, पाऊस पण सकाळपासून चालूच आहे ना.
हो, त्याच्यामुळे लाईटी गेलेल्या आहेत. आता काय करणार आम्ही, आता पाट्यावर वाटतो.
तसं पण आम्ही पाट्यावरतीच वाटतो, मिक्सरचा वापर कमीच करतो, पण इमर्जन्सीला मग मिक्सर कामाला येतो लवकर करायचं असेल तर. आता पूर्ण ही आपण डाळ पाट्यावर वाटून घेतोय.
इकडे बघताय आपली पूर्ण डाळ पाट्यावरती वाटून झालेली आहे, मस्त एकदम बारीक झाली बघा. इकडे ना आपण पीठ मळण्यासाठी हा गरम पाणी ठेवलाय, आपल्याला उकळत ठेवायचा आहे. आणि याच्यामध्ये ना आपण हा मीठ घालून घेतोय. जवळपास 1.5 तांबे आपण याच्यामध्ये पाणी टाकला होता आणि 2 चमच मीठ घालून घेतोय. इकडे ना आपण आता परात घेतलेली आहे आणि पीठ मळायला सुरुवात करतोय. हा आईने अगोदर रवा घेतलेला आहे, सर्व गोष्टींना चाळून घेतोय. आई इथे गव्हाचं पीठ सुद्धा चाळून घेतलेलं आहे.
हा तांदूळ
आता याच्यामध्ये आई तांदूळ घालून घेते आणि सर्व गोष्टींना आपण चाळूनच घेतोय, कारण कसे काही गोष्टी म्हणजे दाणे वगैरे कडक किंवा खडे वगैरे असले ना त्याच्यामध्ये व्यवस्थित बाहेर पडतात.
रवा घेतला.
मंडळी हा आपण ना तांदूळ आई राशनचा तांदूळ आहेत ना, राशनच्या तांदळाचा आज आपण kombadi vade बनवतोय.
हो.
आणि आता हे सर्व पोह्यांची कणिक आईने घालून घेतले, व्यवस्थित मिक्स करून घेतोय. इकडे वाटलेली डाळ घालून घेतोय. इकडे आपण मेथ्या भिजत घातलेल्या त्या आपण घालून घेतोय. इकडे आपलं पाणी मस्त गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये घालून घेतोय. तर व्यवस्थित मिक्स करून घेतोय. इकडे आपण ना काविलता घेतलेला आहे, कारण पाणी कसं गरम आहे, डायरेक्ट हात घातला तर भाजण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे अगोदर काविलता मिक्स करायचं आहे. मंडळी इकडे आजी पण आलेली आहे, बघताय आपण बनवतोय तर. आजी पण मस्त वडे वगैरे बनवते ना आजी?
हा, वळ मस्त बनवतात.
हा, आजी फणसाचं पण बनवतोस ना पोल्यात?
हा, फणसाचं, पपयाचं, सगळा.
हो, फणसाचे वडे पण बनतात, पपईचे वडे पण बनतात.
बरका पण हवा होता.
हो, यावर्षी बरकं फणसच नाही आलं ना, नाही तर फणसाचं मस्त आपण बनवलं असतं वडं.
मिळलाच नाही. मग मस्त निकाल असता आंबोळ्याचं.
बरका फणस नाही ना, त्याच्यामुळे आपल्याला फणसाचे वडे बनवायला भेटले नाही यावर्षी.
भेटला नाही हा.
म्हणजे इकडे ना आता पीठ थोडंसं थंड झालेलं आहे, तर आई आता हाताने व्यवस्थित मळून घेते. हे बघा. मंडळी वडे बनवताना ना मळण्याची स्टेप खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे. बघा आपल्याला ना एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मेन जी वडे आहेत ते पिठावरतीच डिपेंड आहे, कारण नाही पीठ बराबर नाही झालं तर आपले वडे फुगतच नाही ना.
पीठ चांगला मळला ना, चांगला आला ना की चांगले वडे होतात.
हा बरोबर. आणि मंडळी ह्याच्यामध्ये ना सर्व गोष्टी परफेक्ट प्रमाणात मॅटर करतात, कारण आपण वेगवेगळ्या गोष्टी ह्याच्यात टाकलेल्या आहेत. मेथी आहे, रवा आहे, पोहे आहेत. बघताय मंडळी आता पूर्ण आपला पीठ मळून झालेला आहे. आता इकडे आपण टोप घेतलेला आहे, टोपामध्ये काढून ठेवतोय. तर ह्याला आपल्याला थोडा टाइम अशाच प्रकारे ठेवायचा आहे. आहे तरी पण किती टाइम ठेवायला लागेल?
आता मी 4 ते 5 तास ठेवते.
अच्छा, 4 ते 5 ठेवायला लागेल ना, पूर्ण झाकून ठेवायला लागेल काय?
आता झाकून ठेवते.
हीच परत आपण याच्यावरती झाकून ठेवूया, म्हणजे कसं व्यवस्थित आपला पीठ राहील. आणि आता मस्त थंडगार वातावरण पण झालंय ना.
हा, आता वातावरण थंडगार आहे,
पाऊस वारा एकदम चालूच आहे.
चालूच आहे.
आणि आज आपण मस्तपैकी जे गरमागरम वडे बनवतोय.
गरम गरम वडे खायची मजा घ्यायची पावसातून.
हा, पावसात अशा गोष्टी खायला गरमागरम जाम मजा येते ना.
गावाला लय वातावरण हे बघून मजा येते खायला.
हो, बघा मंडळी, पाऊस थांबला होता पण पुन्हा पावसाची सुरुवात झालेली आहे. ते बघा पूर्ण ना त्या साईडने पाऊस असा असा येतोय त्या साईडला. इकडे बघताय आपला पीठ एकदम रेडी झालेला आहे आणि आई ना इथे आता वडे बनवायला चालू करते. तिथे आपण खाली केळीचा पान घेतलेला आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे आणि मध्ये ना आपण इकडे होल करतो अशा प्रकारे. बघा हा झाला आपला वडा तयार. इकडे वडे बनवण्यासाठी ना आपण कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि तापत ठेवलेलं आहे, मस्त तापलेलं आहे. आई आता याच्यामध्ये वडा घालून घेते. तेव्हा मंडळी मस्त वडे फुगतायत आपले, तेल चांगलं तापलेलं आहे. तर मंडळी इकडे ना मस्त आई वडे बनवायला चालू केलेलं आहे आणि एक एक करून वडा बनवत आहे आणि मस्त फुगतायत ना.
हो, एकदम मस्त फुगले होते.
हा, पीठ पण छान रेडी झालंय ना.
पीठ पण मस्त आलंय.
हा, आता पण इकडे बघतोय आईने एक वडा रेडी केलेला आहे, आता तेलामध्ये घालून घेते. तेल पण ना चांगला गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे मस्त वडे फुगतायत. बघा कसले फुगलेले आहेत. आता याच्यामध्ये दुसरा सोडलाय.
आणि वडे चांगले फुगले ना की चांगलं म्हणजे तेल पण नाही राहत काय वड्यामध्ये, असं तेलकट पण नाही होत, चांगलं मस्त खायला पण मस्त.
हा हा, इकडे बघताय आता काही आपण वडे रेडी केलेले आहेत. हे बघा आणि कसे फुगलेत बघा, एकदम टमटमीत फुग्यासारखे फुगलेले आहेत. हे बघा एकदम आतमधून पण सॉफ्ट आहेत आणि बाहेरची लेअर पूर्ण फुगीर आहे. मस्त पीठ पण आपण छान रेडी केला होता ना, त्याच्यामुळे छान झालेत. आणि वरती बघा तेलाचा पण पूर्ण लेअर कमी झालेली आहे, अजिबात तेलाची लेअर तुम्हाला दिसणार नाही बाहेरच्या साईडला, नाहीतर कधी कधी ऑइली होतात. मंडळी बघा हे असे वडे रेडी केल्याच्या नंतर ना आपण आतमध्ये होल पाडतो. ह्या होलामुळे आमच्या इकडे ना ह्यांना भोकाचे वडे पण बोलतात नाही.
हो, भोकाचे वडे बोलतात, पोली बोलतात.
हा, आमच्या इथे खास करून गावामध्ये पोल्या बोललं जातं आणि काही जण भोकाचे वडे पण बोलतात, पण सगळीकडे प्रसिद्ध म्हणून kombadi vade आहेत ना.
हो, वडे सर्वांना सर्वांना कळायला पाहिजे ना <laughs> म्हणून वडे.
हा, वडे म्हणून प्रसिद्ध आहेत. हा, पण आमच्या इकडे गावामध्ये खास करून पोल्याच बोलतात. तर तुमच्या इकडे काय बोलतात ते नक्कीच कमेंट करून सांगा, बरोबर ना.
हा. हो.
बघा दुसरा सोडला आहे. आणि आई आपल्या इथे सणासुदीला पण kombadi vade नेहमी असतात ना.
हो, आमच्याकडं काय पण कुठला एक सण आला ना की वडेच बनवतात आमचे लोक.
हा, चिकन बनवलं तर त्याच्याबरोबर वडे येणारच.
वडे पाहिजेलच आम्हाला, चिकन वडे.
हो
आणि लग्नात ना पहिली तर आमच्याकडे लग्नाला ना प्रत्येक म्हणजे पानावर ना असं वडे असायचे लग्नात, म्हणजे वडेच जेवण असायचं, वड्यांचं जेवण.
हो, ते तर आहे. आता हळद उतरणीला पण वगैरे वडे असतातच.
आता लोक कसे हा वडेच असतात.
तर मंडळी आमच्या इथे ना वडे बनवण्याची दोन पद्धत आहे. एक तर आपण आता दाखवली आहे अशा प्रकारे होल करून आपण हे बनवू शकता आणि याला आमच्या इथे भोकाचे वडे पण बोलतात. आणि दुसरी पद्धत आहे कोणती आहे,
बिना होलचे बघा असे.
हे बघा, हे बिना होलचे असतात त्यांना पोल्या बोलतात आणि जे होल असतात त्यांना आमच्या इथे भोकाचे वडे बोलतात. आता आईने एक बिना होलाचा बनवलेला आहे, तो आता घालून घेते. हे बघा.
हे बघा, हे बघा कसे टम्म फुगलेला आहे आता आपला वडा. अशा प्रकारे ना बिना होलाचे पण तुम्ही बनवू शकता, हे पण मस्त होतात. आणि मालवणमध्ये जास्त करून बिना होलाचेच बनवतात ना?
हो, त्या साईडला बिना होलाचेच करतात.
हा, आमच्या इकडे कशी जुनी पद्धत आहे, म्हणजे शीख असतं ना त्याच्याने बनवला जातो. एक लोखंडाची रॉड असते आणि त्याच्यामध्ये त्या होलाच्या आतमधून नाही घालतात ना, त्याच्यामध्ये ना व्यवस्थित आपल्याला बनवता येतात.
हो, म्हणजे ते कसं तेल चांगलं निताळतो.
हा, आपल्याला ते शीख ह्याच्यामधून घेतली ना तर व्यवस्थित आपल्याला ते शेकवता येतात. पण आता कसे आमची शीख भेटत नाही, नाही तर तुम्हाला दाखवलं असता. म्हणून आपण जाळीच्या साहाय्याने हे सर्व आता वडे बनवायला घेतलेले आहेत. हा बघ कसा फुगला आहे आता, मस्तपैकी फ्राय झालेला आहे आणि एकदम गोलाकार फुगलेला आहे. तर मंडळी इकडे बघता आईने ना काही वडे जे आहेत ते रेडी केलेले आहेत. बघता केवढे भारी दिसत आहेत. आणि आई ना आता तुम्हाला एक ओपन करून दाखवते. हे बघा,
हे बघा असे दोन भाग झालेत.
आणि आतमध्ये पण बघता एकदम फुगीर आहे, स्पंजी आहे ते बघा अशा प्रकारे.
आणि हे बघा कसे ना आतमध्ये दोन त्यांचे भाग कसे झालेत.
हा, एकदम सॉफ्ट आहे ना आई.
हो,
हे बघा केवढी आतमधून तुम्हाला समजत असेल की केवढे फुगलेले आहेत आणि आतमधून पूर्ण स्पंज सारखे आहेत. हे बघा एकदम सॉफ्ट सॉफ्ट आणि फुगीर ना, मस्त झालेले आहेत.
आता हे वडे बघताय,
आता हा पण एक बनवलेला आहे आणि हा पण ओपन करून दाखवतोय बघा.
गरम पडले आहे बघा.
हे बघा मस्त आहे. आतमध्ये मेथ्या वगैरे आपण घातलेल्या होत्या, त्याचा पण मस्त फ्लेवर येतो. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बनवू शकता ना.
हो, अशा प्रकारे ना आम्ही बनवले, तशा प्रकारे तुम्ही बनवून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशा तुमचे वडे झाले ते.
हा, आणि अशा प्रकारे आम्ही जो पिठाचा प्रमाण दाखवलेला आहे ना त्या पद्धतीने बनवला तर नक्कीच तुमचे वडे फुगतील.
हो,
ह्याच्यामध्ये इनो वगैरे काय काय जण टाकतात, इनो पण टाकायची गरज नाही.
आम्हाला काय टाकायची म्हणजे जरूर नाही, व्यवस्थित चांगले येतात आपण असे बनवले तर.
तर मंडळी आई इकडे वडे बनवते आणि इकडे बघताय तनू पण आलेली आहे वडे टेस्ट करायला. इकडे आपण काही रेडी केलेले आहेत, तनू टेस्ट करून सांगते. तनू सांग कशा प्रकारे झालेला आहे तो.
छान आहेत.
मस्तच ना, कसं सॉफ्ट आहात.
हम्म. सॉफ्ट पण झालंय.
हा, आता आपण ना आज मस्तपैकी वालाची भाजी बनवलेली आहे, तर त्याच्याबरोबरच आज आपण खाणार आहोत. वालाच्या भाजीबरोबर मस्त आईने पण सांगितले छान लागतात ना.
हो, वाल्याची भाजी वगैरे मस्त लागते.
आणि आपले इथे वडे म्हणजे हे ज्या पोल्या असतात ते वेगवेगळ्या ठिकाणी पण वापरतात ना.
हो, लग्नात वगैरे कसं मुहूर्त मेळ आपले असतं,
हा, आमच्या इकडे ना प्रथा आहे लग्नामध्ये मुहूर्त मेळचा, तिथे काय करतात.
तिथे पण पोल्यांना ना अशा सात म्हणजे असं होल पाडतात आणि त्या मुहूर्त मेळीशी म्हणजे ठेवल्या जातात.
जी प्रथा आहे लग्नाच्या त्या टायमाला केली जाते, देवाक असतो आमच्या इथे, तर तेव्हा पण असे हा तिथे ना 7 छिद्र असलेले अशा प्रकारे पोल्या बनवल्या जातात.
हो, त्यासाठी लागतातच या वडे.
आणि अजून पण देवाला पण नाही नैवेद्य.
देवाबिवाशी पण नैवेद्य म्हणजे अशा ठिकठिकाणी ठेवल्या जातात वडे.
हा, ती पण छान म्हणजे असे वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या इथे कोकणामध्ये कसं प्रत्येकाच्या गावोगावी अलग अलग प्रथा असतात ना.
हो, प्रत्येकाचं कसं वेगवेगळं, पण आमच्या ठिकाणी म्हणजे वडे लागतातच.
आणि फेस्टिवल आलं तर वडे ते येतातच. कधी कधी नाश्त्याला पण बनवला म्हणजे सकाळी वगैरे ना.
नाश्त्याला चायत पण खाऊ शकता आपण किंवा चटणीशी पण खाऊ शकता.
हा, चटणी पण खोबऱ्याची चटणी बरोबर छान होतात.
हो,
तर अशा प्रकारे ना तुम्ही सुद्धा बनवू शकता. आमच्या पद्धतीने बनवलं तर नक्कीच तुमचे पण एकदम भारी होतील. आणि बघताय ना केवढे मस्त फुगलेले आहेत. अशा प्रकारे एकदम फुगीर बनवू शकता आणि छान लागतात. कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, भाजीबरोबर, चिकन बरोबर एकदम छान लागतात. तर मंडळी आता मी पण ना टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे झालेले आहेत आपले कोंबडी वडे. दिसत आहेत तर एकदम भारी, जबरदस्त झालेले आहेत, एकदम सॉफ्ट आहेत आणि मस्त फुगलेले आहेत. तर मंडळी अशाच प्रकारे ना तुम्ही सुद्धा कोंबडी वडे बनवू शकता आणि एकदम छान होतात. आपण सर्व पिठाचं प्रमाण वगैरे आणि काय काय ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे ते सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि खूप जणांचा ना आपल्या व्हिडिओ खाली कमेंट सुद्धा येत होता की आम्हाला कोंबडी वड्यांची रेसिपी दाखवा, भोकाच्या वड्यांची रेसिपी दाखवा. तर फायनली तुम्हाला आज आपण रेसिपी शेअर केलेली आहे. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.